श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे नवीन वर्षाची सुरुवात, दोन हजार चोवीसला सुरुवात होणार आहे. तर आपल्याला नवीन इंग्रजी वर्ष दोन हजार चोवीसचे स्वागत पुढील आपल्याला सेवा करून करायचे आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नवीन वर्ष आता सुरू होणार आहे आणि हे येणारे नवीन वर्ष आनंदाचे जावे, या नवीन वर्षामध्ये आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी यासाठी आपल्यातील अनेक जण खूप मेहनत घेत असतात. आपण या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी ज्या काही गोष्टी करतो त्याचा संपूर्ण प्रभाव, संपूर्ण परिणाम वर्षभर आपल्यावर पडत असतो. म्हणूनच या दिवशी अनेक जण देवी देवतांचे दर्शन घेतात, त्यांची सेवा करतात. त्याचबरोबर नवनवीन गोष्टी या दिवशी खरेदी केल्या जातात, कारण या दिवशी आपल्याला देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त झाले तर यामुळे आपल्याला वर्षभर काहीच कमी पडणार नाही. आपल्या घरावर आणि आपल्यावर कधीही कोणते संकट येणार नाही. आणि म्हणूनच आपणही या पहिल्या दिवशी अशी काही कामे आहेत जी नक्कीच केली पाहिजेत. यामुळे देवी देवतांना आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. तर अशीच सेवा आपण आज पाहणार आहोत. ही सेवा जर आपण आपल्या घरामध्ये या एक जानेवारीच्या दिवशी दिवशी केली तर यामुळे याचा फायदा आपल्याला संपूर्ण वर्षभर होईल. ही सेवा जर आपण आपल्या घरामध्ये या एक जानेवारीच्या दिवशी केली तर त्यामुळे याचा फायदा आपल्याला संपूर्ण वर्षभर होईल. आणि त्याचबरोबर ही जी सेवा आहे आपण एक जानेवारीच्या दिवशी करणार आहेत, ही सेवा स्वामी समर्थ महाराजांची आहे आणि म्हणूनच या सेवेमुळे स्वामी समर्थांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्यावर आणि त्याचबरोबर आपल्या कुटुंबावर येणारा प्रत्येक अडचणीतून, समस्येतून स्वामी आपले नक्कीच रक्षण करतील. ती आहे ही स्वामी सेवा जे आपल्याला एक जानेवारीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये करायची आहे आणि कोणकोणत्या गोष्टी या स्वामी सेवामध्ये आपल्याला करायच्या आहेत याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, ही सेवा, हे स्वामींची सेवा घरामध्ये असणारे कोणतीही व्यक्ती करू शकते आणि आपल्यालाही स्वामी सेवा एक जानेवारीच्या दिवशी सकाळच्या व संध्याकाळच्या वेळी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला करायची आहे. दिवसभर ते रात्री झोपेपर्यंत तुम्ही कधीही सेवा करू शकतात. त्यामध्ये सर्वात पहिली सेवा जी आहे ती श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत एक पारायण, श्री स्वामी समर्थ जप आपल्याला अकरा माळी करायचा आहे, श्री दुर्गा सप्तशती पाठ एक पारायण, नवार्मर मंत्र जप किमान अकरा वेळा, गायत्री मंत्र जप किमान अकरा वेळा, श्री शाबरी मंत्र जप किमान अकरा वेळा, श्री महामृत्युंजय जप किमान अकरा वेळा, श्री दत्त महाराज बीज मंत्र किमान अकरा वेळा, श्री विष्णू गायत्री मंत्र किमान अकरा वेळा. यानंतर वर्षभर आरोग्य प्रकृती ठणठणीत राहावी व शरीर निरोगी राहण्यासाठी शंकराच्या पिंडीवर किंवा रुद्र यंत्रावर मराठी किंवा संस्कृत रुद्र व महामृत्युंजय मंत्र व कवच शिवमहिम्न म्हणून अभिषेक करून तीर्थ घ्यावे. आरोग्यम धन संपदा तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी श्री यंत्रावर ते श्री सुक्त, ललिता सहस्त्रनाम, षोडशी मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र व कुबेर गायत्री मंत्र जप करून अभिषेक करून पांढरी फुलं आपल्याला व्हायची आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ मूर्तीवर श्री सुक्त, पुरुष सुक्त, पवमान सुक्ताचा अभिषेक करायचा आहे व कुबेर यंत्रावर विष्णू गायत्री, कुबेर गायत्री मंत्राचा अभिषेक करायचा आहे. यानंतर अब्जचंडी अंतर्गत आपला शंभर कोटीचा गृहपाठ अजून अपुरा आहे, तो पंच्याऐंशी कोटी पाठांपर्यंत येऊन पोहोचला आहे. उर्वरित प्रत्येकी पंधरा कोटी दुर्गा सप्तशती, स्वामी चरित्र सारामृत व रुद्र यांचे पाठ पूर्ण करावायचे आहे. तरी सर्व सेवेकरांनी या सेवेचा ध्यास घेऊन गुरुमाऊली यांचा राष्ट्रसेवेचा हा संकल्प पूर्ण करण्यासाठी ही सेवा करावीच करावी. तर अशा सोप्या पद्धतीने ही स्वामी सेवा आपल्याला एक जानेवारीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये करायची आहे. तर तुम्ही या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच एक जानेवारीला एक स्वामी सेवा तुमच्या घरामध्ये नक्कीच करून पहा. यामुळे साक्षात स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि त्याचबरोबर तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर येणाऱ्या प्रत्येक संकटातून स्वामी तुमचे नक्कीच रक्षण करतील. त्या सोप्या पद्धतीने अशी एक छोटीशी स्वामींची सेवा नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्ही नक्कीच करून पहा. तर अशा प्रकारे तुम्हाला यामधनं जे सेवा जमेल ते तुम्हाला उद्याच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करायचे आहे आणि स्वामींच्या सेवेला तुम्हाला सुरुवात करायची आहे. जर तुम्ही आतापर्यंत सुरुवात केली नसेल, जर तुम्ही नित्यसेवेला सुरुवात केली नसेल तर तुम्ही उद्यापासून तेही करू शकतात. कुठलीही सेवा तुम्ही स्वामींची करा, नक्कीच तुमचं स्वामी रक्षण करतील आणि प्रत्येक इच्छा मनोकामना तुमची पूर्ण करतील. तर अशा प्रकारे तुम्हाला नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. सर्वांचा नवीन वर्ष जो आहे तो स्वामींच्या कृपेने भरभराटीने जावो, सुख समृद्धीने जावो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.